शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या प्लॅटफॉर्मवरून मी आता आपल्या पुढे घेऊन आलोत नाॅम डाॅक माय व्हाईट. अतिशय पांढऱ्या कलरचा आंबा, जागतिक दर्जा, विदर्भातील भूमीत तयार होणारा नॉमडॉक व्हरायटीचं ही थायलंडमधली अतिशय लोकप्रिय आणि अतिशय गोड हा आंबा भारतामध्ये आज दिनांक 11 जानेवारी 2026ला यावर डोळे तयार होऊन राहिलेत फ्लॉवरिंगसाठी. आपण बघू शकता, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर जवळून दाखवण्याचा प्रयत्न यासाठी करतो आहेत. फ्लॉवरिंग बर्ड्स स्टार्ट झालेले आहेत आणि क्रांती बायोटेक ही जागतिक दर्जा, व्यावसायिक शेती काळाची गरज आणि शेतकऱ्यांपर्यंत नवीन नवीन पिकं, बारमाही उत्पादन आणि व्यावसायिक शेतीची चालना देऊन 100% ऑर्गॅनिक फॉर्मवरून क्रांती बायोटेकच्या आपल्यापर्यंत घेऊन आलेत नाॅम डाॅक माय व्हाईट. भारतातल्या कुठल्याही जमिनीत तयार होणारं व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन भारतातल्या कुठल्याही वातावरणात तयार होणारं ही नाॅम डाॅक माय व्हाईट आज क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून आपल्या पुढे दाखवतो आहेत. व्यावसायिक शेती काळाची गरज, या आलेले फळं आम्ही दाखवणारच आहे, पण फ्लॉवरिंग बर्ड स्टार्ट झाले, त्याच्यामुळे आपणास त्या फ्लॉवरिंग बर्डचं आज व्हिडिओ रेकॉर्ड करून आपल्याला दाखवण्यासाठी पाठवतोय. मित्रांनो, संपर्क साधायचा असेल तर 7350287111. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात आहे. एकदा व्हिजिट करा आणि जगातले संपूर्ण प्रत्येक देशाच्या निर्यातक्षम व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण येऊन भेट द्यावी आणि व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन आपण लागवड करू शकता.